Caveat Emptor म्हणजेच let the buyer beware, म्हणजेच एखादी गोष्ट खरेदी करताना बायरने, खरेदीदाराने सतर्कता दाखवली पाहिजे, ड्यू डिलिजन्स दाखवलं पाहिजे किंवा दुकानदाराला ज्या गोष्टीसाठी, ज्या पर्पजसाठी तुम्हाला ती वस्तू हवी तो पर्पज सांगायला पाहिजे. म्हणजेच तुम्ही एखादी गोष्ट खरेदी करताना डोळे उघडे ठेवून तुम्ही ती खरेदी करा. ज्या गो गो पर्पजसाठी तुम्हाला ती वस्तू हवी तो पर्पज दुकानदाराला सांगा, तेव्हाच तो त्या क्वालिटीची वस्तू देईल. आणि जरी त्याने ती गोष्ट दिली तरी तुम्ही त्याची क्वालिटी आणि फिटनेस ऑफ the goods बघा आणि ज्याच्या सा पर्पजसाठी म्हणजे ज्या तुम्हाला हेतू आहे तो खरेदी करण्याचा, तो हेतू पूर्ण होतो आहे का ती गोष्ट खरेदी करताना ते तपासून घ्या आणि ती खरेदी करा. समजा उदाहरणार्थ जर एखाद्या व्यक्तीला घोडा हवा आहे पण तो रेसला धावणारा घोडा हवा आहे, तर तो त्यांनी घोडे बाजारात गेला आणि सांगितलं घोडा दे, पण तुम्हाला रेसला घोडा हवा आहे, रेसमध्ये धावणारा घोडा हवा आहे हे सांगितलं तरच तो तो फिट त्या फि फिटनेसचा घोडा तुम्हाला मिळेल. अदरवाईज तो तुम्हाला तो त्याच्याकडं अवे अवेलेबल आहे तो घोडा देईल, म्हणजेच नंतर तो रेससाठी फिट नाही. आता दुसरं उदाहरण घेऊया की समजा साडी घेतली आपण, तर साडी तुम्हाला जी हवी आहे तर ती तुम्ही तपासून बघायला पाहिजे, त्यात फॉल्ट आहे का, कुठं फाटली आहे का. जर त्यांनी साडी दाखवली, पसंत केल्यावर तुम्ही चेक करून घ्यायला पाहिजे. नंतर तुम्ही घरात आलात आणि परत घेऊन गेलात की तुम्हाला खराब दिलीस, पण जिथं तुमच्या हातात वस्तू आली तेव्हा तुम्ही ती चेक करून घ्या. हे काम तुमचं, म्हणजेच तुमच्यात तो सतर्कता असली पाहिजे किंवा तुम्ही काळजीपूर्वक ती वस्तू खरेदी केली पाहिजे. आता समजा ह्याच हाच नियम तुम्हाला फ्रीज आणि ह्याला टी व्हीला नाही लागू शकत का, तर फ्रीज आणि टी व्ही याच्यात मेकॅनिक आहे किंवा जे आज तुम्हाला पार्ट्स आहे त्याचं फिटिंग आहे ते खोलून आपण तिथं नाही बघू शकत. या वेळेला तुम्ही जे क्वालिटीचा फ्रीज घ्याल तर त्याची वॉरंटी पिरियड तो देतो की समजा ह्याच्यात काही बिघडलं तर तो दुकानदार त्याला जबाबदार राहील, तेव्हा तुम्ही त्या वॉरंटी पिरियडमध्ये बदलून देण्याची जबाबदारी त्या सेलरची असते. म्हणजे अशा प्रकारे जर तुम्ही बायर्स बिहेवियर हे प्रिन्सिपल वापरलं तर बरेच तुमचे जे रेग्युलरचे व्यवहार सुखकर होऊ शकतात.